या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या शतक महोत्सवाचे औचित्य साधत शेठ बन्ना सारडा विद्यालय व चांडक कन्या विद्यालयाच्या सहा माजी विद्यार्थ्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम शनिवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता सिन्नर सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी सदरील करिअर फेअरच्या उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, संस्थेचे उपाध्यक्ष श्रीपाद देशपांडे, ॲडव्होकेट श्रीराम क्षत्रिय व बापूसाहेब पंडित उपस्थित होते. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त संस्थेच्या वतीने वर्षात विविध शैक्षणिक व समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याच अंतर्गत हा करिअर फेअर उपक्रम राबवण्यात आला. संस्थेच्या असंख्य कर्तृत्ववान माजी विद्यार्थ्यांपैकी काही माजी विद्यार्थ्यांच्या मुलाखती आयोजित करण्यात आल्या. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून संस्थेच्या वतीने मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. या उपक्रमाचे सूत्रसंचलन माधवी पंडित यांनी केले. तर दोन सत्रातील मुलाखतीच्या कार्यक्रम प्रसंगी पहिले गृहउद्योजिका श्रद्धा बोरा यांची मुलाखत विद्या महाले यांनी घेतली. तर पुणे विद्यापीठाच्या वाणिज्य मंडळाचे प्रमुख डॉक्टर डी एम गुजराती यांची मुलाखत राजेंद्र देशपांडे यांनी घेतली. Tata Institute and Fundamental Research सेंटरचे तंत्रज्ञ रवींद्र देशपांडे यांची मुलाखत कांतीभाई पटेल यांनी घेतली. तर दुसऱ्या सत्रात जैवंत तंत्रज्ञानातील संशोधक डॉक्टर दीप्ती लेले यांची मुलाखत योगिता गुजराती यांनी घेतली. तर संगीतकार चारुदत्त दीक्षित यांची मुलाखत शंतनू कोरडे यांनी घेतली. तर नाट्यकलावंत भैरवी मालपाठक यांची मुलाखत धनश्री जोशी यांनी घेतली. या प्रसंगी दोन्ही विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. आपणही या मुलाखतींमधील काही महत्त्वाचे मुद्दे एस एनच्या माध्यमातून जाणून घेऊया. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड, ताराचंद रुपवतेसह प्रशांत सोनवणे.
जवळपास शंभर वर्षापूर्वीपासून विद्यार्थी विकासाच्या दृष्टिकोनातून, समाज विकासाच्या दृष्टिकोनातून जो शैक्षणिक वारसा चालू केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून शंभर वर्षाचं फलित म्हणून समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये आतापर्यंत हजारो नव्हे लाखो विद्यार्थ्यांनी खरोखरच आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा ठसा निर्माण केलेला आहे. अनेक विद्यार्थी घडलेले आहेत, समाज घडलेला आहे. या गोष्टीला शंभर वर्षापूर्वी सुरुवात झाली.
प्रगतीच्या अनेक वाटा विद्यार्थ्यांना खुणावत आहेत, पण दाराशी मोहाचे अश्व सुद्धा आहे. अशा वेळी आपली नेमकी वाट कुठली, ती कशी निवडायची, असा साकल्यानं विचार आमच्या विद्यार्थ्यांना करता यावा म्हणून हा स्तुत्य उपक्रम संस्थेनं प्रत्येक संकुलात करायचे योजले. अर्थात आज सर्वात मोठं संस्थेचं भांडवल कुठलं, तर संस्थेचे माजी विद्यार्थी. आपल्या कर्तृत्वाची यशोगाथा गगनावर उमटवणारे अनेक माजी विद्यार्थी ज्यांच्या कर्तृत्वाचा सुगंध चौफेर पसरलेला आहे. अशा माजी विद्यार्थ्यांची मुलाखत आज आपण घेणार आहोत आणि या विद्यार्थ्यांसमोर काही आदर्श ठेवणार आहोत. उगवत्या पिढीचं भविष्य याला आपण आकार देणार आहोत आणि शेवटी हा आकार देता देता आजचे आमचे विद्यार्थी मोठे होणार आहे आणि संस्था म्हणणार आहे की मार्ग यशाचे तुला मोकळे, येतील पाठी माझे डोळे. अशा पद्धतीचा अत्यंत उत्तम स्तुत्य असा उपक्रम सगळ्या संकुलात होणार आहे.
मला साडेनऊला मीटिंग नाशिकला जायचं आहे मीटिंगसाठी. आणि दुसरी गोष्ट, मी रात्रभर नाईट गस्त पण केलेली आहे, त्यामुळे मी बापूंना म्हटलो का मी एक पाच दहा मिनिटं थांबतो. तर सॉरी, मला भरपूर काही तुमच्याशी संवाद साधायचा होता, बोलायचं होतं, परंतु याच्यानंतर कधीतरी बापू मला बोलवा, मी निश्चित येईल, मुलांशी बोलेल. मला हौस आहे मुलांशी बोलायची, चर्चा करायची, कारण मी पण तुमच्यासारखा एक सामान्य घरातला, सामान्य छोट्या गावातला, भगूरसारख्या छोट्या शहरातला एक विद्यार्थी होतो. मी कष्ट करून अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करून मी एम पी एस C pass झालेलो आहे. मॅडमने सांगितलं, माझी थोडी थोडं जास्तच कौतुक केलं गेलं असो, तर तेवढा मी काही फार मोठा पण नाहीये, तुमच्यासारखाच असा थोडक्या एक विद्यार्थी होतो आणि अभ्यासात सुद्धा एक सामान्य होतो, म्हणजे मिडल क्लास. खूप काही मोठ्या शाळेत किंवा भारी शाळेत शिकलेलो, इंग्लिश मीडियम मध्ये किंवा खूप मोठ्या घरातला असं काही नाही. तर मित्रांनो, या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना मी एकच सांगेल, जिद्द ठेवा, ध्येय ठरवा आयुष्यात आणि मेहनत करा, कष्ट करा, गुरुजनांचा आदर करा. जी या ठिकाणी संस्थेत तुम्हाला जे शिक्षण मिळतं, जी शिकवण मिळते, अभ्यासाव्यतिरिक्त जे काय तुम्हाला इतर अदर ऍक्टिव्हिटीज इथे ज्या घेतल्या जातात त्याचा सगळ्या गोष्टीचा फायदा करून घ्या आणि जिद्दीने पुढे जा, यश निश्चित आहे. Thank you, धन्यवाद.
काहीतरी ते बनवून दाखवलेले आहेत, काहीतरी घडले आणि मग ते नक्की कसे घडले, त्यांनी काय केलं, किंवा कसे त्या स्थानापर्यंत, त्या उंचीपर्यंत कसे पोहोचले, अशा प्रकारचे एक मार्गदर्शन मला असं वाटतं की ते तुम्हाला आज दिवसभर त्यांच्याशी हितगुज करण्यामध्ये किंवा त्यांची मुलाखत ऐकून ते नक्की मिळणार आहे. मित्रमैत्रिणींनो, कसं आहे की तुमचं हे वय काय आठवी नववी दहावी हे वय असं आहे की आता बालपण थोडंसं मागे ढकलायचं आहे आणि आपल्या भविष्याचा विचार करण्यासाठी पुढचं पाऊल टाकण्यासाठी तुम्हाला सिद्ध व्हायचं आहे. आणि मग तुमच्यापैकी प्रत्येकाच्या मनामध्ये असं नक्की असणार आहे की आता इथून पुढे आपलं काहीतरी कॉलेज सुरू होईल किंवा मग आपल्याला पुढे नक्की काय बनायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या स्वतःच काहीतरी एक इमेज घडवायची आहे.